मित्रांनो, मैत्रिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मेजर परमेश्वर साठे, ज्ञानदीप अकॅडमीमधून तमाम महाराष्ट्रातील यंग ब्रिगेड जे मुलं असतील, जे मुली असतील, त्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे सोमवार. आज सोमवारच्या दिवशी आमच्या अकॅडमीमध्ये प्रत्येक वीकली यांची फिजिकल टेस्ट, फिजिकल टेस्ट म्हणजे तुमची शारीरिक चाचणी. या मुलींची शारीरिक चाचणी या कारणासाठी घेतली जाते की ज्या मुली नवीन ॲडमिशन झाली असेल किंवा ज्यांना 6 महिने, वर्ष, 8-9 महिने, ज्या जसा जसा त्यांना इथं कालावधी पूर्ण होत जाईल, त्यांच्यामध्ये कशा प्रकारे तुमचे फिजिकल स्तर अपग्रेड झाला आहे, त्यांची शारीरिक चाचणी जे त्यांना वीकलीच्या दौरान त्यांना जे वर्कआउट शिकवले जाते, त्यांच्यात जे स्टॅमिना अपग्रेड होण्यासाठी विभिन्न प्रकारचे ओन वर्कआउट असो किंवा तुमचे प्लेट्स वर्कआउट्स असो किंवा तुमचे लाँग जम्प, हाय जम्प, तुमचा स्टॅमिना अपग्रेड होण्यासाठी तुमची सास पोझिशन असो, तुमचं क्विक फाय एक्सरसाइज असो, तुमचा रिदम, तुमचा टेकअपचा पोझिशन, तुमचा जो स्टॅमिना अपग्रेड होण्यासाठी ज्या ज्या वर्कआउटची आवश्यकता आहे ते वर्कआउट यांच्यामध्ये किती अपग्रेड झाला आहे, त्यांचा स्टॅमिना किती अपग्रेड झाला आहे, या प्रत्येक गोष्टीवरती विशेष करून फोकस दिला जातो. आणि या टेस्टच्या माध्यमातून या मुलींनाही आपला टायमिंग मागच्या आठवड्यामध्ये कोणत्या लेवलला होता, या आठवड्यामध्ये आपण त्याच्यातले 2 ते 3-4 सेकंड मायनस केले पाहिजे, लेफ्ट केले पाहिजे, यावरती यांना विशेष फोकस देण्यास प्रवृत्त केले जाते. आणि त्याच दृष्टिकोनातून या मुलींकडून प्रत्येक दिवसादौरान यांना जे रनिंगचे स्टेप आहेत, 8 राऊंड, 10 राऊंड, 12 राऊंड, या प्रकारे त्यांना डेली रुटीनमध्ये त्यांच्यामध्ये ते स्टॅमिना अपग्रेड करण्यासाठी यांना प्रत्येक गोष्ट शिकवली जाते. या मुली मित्रांनो महाराष्ट्र पोलीसची तयारी करत आहेत. ज्या महाराष्ट्र पोलीसच्या भगिनी, ज्या महाराष्ट्र पोलीसच्या यंग महिला ब्रिगेड जे महाराष्ट्रातून हा व्हिडिओ पाहत आहेत, त्यांना मी विशेष करून रिक्वेस्ट करतो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य पहा. या मुली महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आल्या आहेत. या मुली वेगवेगळ्या परिस्थितीनुसार, आपल्या मायबापाच्या परिस्थितीनुसार आपले जे भविष्य आहे ते उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या जे अंगावरती जो गरिबीचा डाग लागला आहे, जो आपल्या परिस्थितीचा जो कलंक आपल्या आयुष्यावर लागला आहे, तो कलंक पुसण्यासाठी, तो आपले आयुष्य उज्ज्वल बनवण्यासाठी या मुली, या रागिनी या पटांगणात, या मैदानामध्ये कित्येक महिन्यांपासून, कित्येक वर्षापासून तयारी करत आहे. अगर तुम्ही सुद्धा आपले आयुष्य उज्ज्वल बनवायचे असेल तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमचं या अकॅडमीमध्ये मी स्वागत करतो. आपल्यालाही महाराष्ट्र पोलीस बनायचं असेल, आपल्यालाही खाकी वर्दीचं स्वप्न तुमचं पूर्ण करायचं असेल, त्यासाठी विशेष करून तुम्हाला लेखी परीक्षेची चाचणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं फिजिकल जे पाहिजे ते जर तुम्हाला सुधारायचं असेल, तुम्ही ही आमच्या ज्ञानदीप अकॅडमी अंबाजोगाईमध्ये आपलं किंवा आपल्या पाल्यांचं ॲडमिशन अवश्य करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त वाढवत नाही. या मुलींचा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. या मुली सगळ्यात उत्तम टायमिंग तुम्हाला आज या ठिकाणी देतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य अवश्य पहा. बघतीस काय रागानं टायमिंग काढलाय माझ्या वाघानं, बघ आता.
तैयार हो जाओ. शाबाश शाबाश. खींच के खींच के खींच के खींच के खींच के. बहुत ही गजब टाइमिंग है दोस्तों. यही रिदम रखो, यही मूवमेंट रखो, यही स्टेप रखो. शाबाश. 1 मिनिट 17 सेकंड. बहुत ही टॉप टायमिंग आहे बघा नो, एक नंबर टायमिंग आहे बघा. शाबाश बघा, शाबाश. वर एक नंबर टायमिंग आहे बघ, एक नंबर आहे बघ. चल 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 चल. शाबाश शाबाश. टायमिंग योग्य आहे, स्टेप बरोबर ठेवा, थकू नका, थकू नका. स्टेप जेवढा होते तेवढा लॉंग ठेवा. शाबाश. वारे वारे वारे, ए आजा रे, आजा रे शेर, आजा रे, आजा रे, आजा रे. 2 मिनिट 35 सेकंड. अवा वारे वारे वारे, आजा रे, आजा रे. ए वारे, शाबास रे पट्टे, शाबास रे. 2 मिनिट 40 सेकंड. शाबास. 41, 42, 43, 44. वारे पट्टे. 47, 48, 49, 50. वारे पट्टे, वारे पट्टे. शाबाश शाबाश. 54, 55, 56, 57, 58. 3 मिनिट. शाबाश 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 शाबाश. 3 मिनिट 4 सेकंड. 5, 6, 7. अरे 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 शेर आजा, शाबाश शाबाश.